गुढीपाडव्यानिमित्त केडगाव शाहूनगर रोड 5 गोडाऊन प्रांगणात कीर्तन सोहळा रंगला आहे. अमोल येवले मित्र मंडळ आणि छत्रपती फाउंडेशन ट्रस्ट यांच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षांपासून कीर्तन महोत्सव आयोजन करण्यात येत आहे. कीर्तन महोत्सवाचं दुसरं पुष्प सुभाष कोंडीराम वाघ यांच्या स्मरणार्थ हरिभक्तपरायण डॉक्टर प्रवीण महाराज दुशिंग पाटील यांनी गुंफलं.
मुलांवर संस्कार करणारे आईबाप कुठंतरी भरकटले म्हणून म्हणावं लागतं मुलं बिघडले, मुलं बिघडले. आमचं कसं झालं, मम्मी रम्मी खेळायला लागली, पप्पा पबजी खेळायला लागला. मम्मीचा मॉम, पप्पाचा पॉप आणि त्या पोऱ्याचा कधी लॉलीपॉप झाला आमच्या आम्हाला कळायला तयार नाही. आमची तरुण पिढी पागल झाली, पागल, नको त्या गोष्टी करायला लागली. याचं कारण फक्त एकच, आईची मम्मी झाली. किती गोड शब्द आहे बरं आई, आहे की नाही? माय मावल्यानं मी विचारणार नाही तुम्हाला या ठिकाणी. इथं बसलेल्या अशा किती माय मावल्या आहे, तुमची लेकरं तुम्हाला आई म्हणतात. महाराज हात जोडून नम्रतेची विनंती आहे, धर्म संकटात सापडलाय, धर्माला ग्लानी आलेली आहे, कुठंतरी चिंतन होणं गरजेचं आहे, कुठंतरी मंथन होणं गरजेचं आहे. लेकरांना जवळ घ्या, प्रचार प्रसार माध्यम थोडस बाजूला ठेवा, लेकरांना जवळ घ्या, पाठीवरून हात फिरवा. काय आहे संत, काय आहे ग्रंथ, काय आहे भगवंत समजून सांगा तुमच्या लेकराला. ज्या दिवशी तुमच्या लेकराला संत ग्रंथ भगवंत करतील त्या दिवशी तुमचा मुलगा लखोपती करोडपती अजिबात होणार नाही. पण नारदाच्या गादीवरून छाती ठोकपणे सांगतो, म्हातारपणे वृद्धाश्रमात जायची वेळ मात्र तुमच्यावर कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. संपत्ती कमवण्याच्या फंद्यात पडूच नका. खरी संपत्ती आहे संतती. तुम्ही संतती कमवा, संपत्ती आपोआप तुमचं घर भरवेल. अहो काय मागितलं माझ्या मासाहेब जिजाऊंनो? छत्रपती शिवाजीराजे उगाच नाही जन्माला आले माय मावल्यांनो. खऱ्या अर्थानं माझ्या मासाहेब जिजाऊंना तसे डोहाळे लागले होते. तुम्ही मंदिरात जाताना काय मागता त्या देवाला? काय मागायचं ऐका. जा त्या देवाकडे, व्हा त्या देवाच्या चरणी नतमस्तक आणि त्या देवाला म्हणावं, देवा सौभाग्य कुठाचं त्या जिजाऊ सारखं नशीब असावं. देवा सौभाग्य कुठाचं त्या जिजाऊ सारखं नशीब असावं. अरे वरदान दे मला, माझ्या पोटी शिवशंभो सारखं एक बाळ असावं, एक बाळ असावं. मागायचं ना ते मागा, ते मागा. खऱ्या अर्थानं जे मागितलं माझ्या मासाहेब जिजाऊ, उगाच डोहाळे नव्हते लागले माझ्या मासाहेब जिजाऊ. ज्यावेळेस मासाहेब जिजाऊ 7 महिन्याच्या गरोदर आहे आणि गडाचे गडकरी विजय सिद्धोजी विश्वास यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई मासाहेबांकडे आल्या आणि मासाहेबांनी म्हणाल्या, अहो साहेब तुम्हासने डोहाळ नाही खावं लागलं, तुम्हासने काही खावंसं नाही वाटत, चिंचा आवळं कैऱ्या बोरं तुम्हासने काही खावंसं नाही वाटत, तुम्हासने डोहाळ नाही का लागले? आणि तशा मासाहेब उद्गारत्या झाल्या, डोहाळे डोहाळे आणि डोहाळे, कसले डोहाळे? त्या दिवशी मासाहेब उठून उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठ्या वळल्या, चेहरा लालबुंद, चेहऱ्यावर सूर्यासारखं ताई आणि जशी वेच कडकडावी तशा तशा कडाडल्या सौदामिनी राणी साहेब जिजाऊ. लक्ष्मीबाई आम्हा डोहाळे लागले पण कसले म्हणून सांगू, असं वाटतं लखलखती समशेर घ्यावी, समशेर बॅन करावी, जिरटोप घ्यावं, परिधान करावं, चिलखत घालावं, अंगात परिधान करावं, रिकिबीत पाय अटकावा, टाच मारून मांड ठोकावी त्या घोड्यावर, जो माझ्या या बहिणीने उचलून नेतो त्याचं शिर त्याला वेगळं करावं, खांडोळी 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 करावी. डोहाळे लागलेत मला त्याचे, डोहाळे लागलेत मला त्याचे. आज 350 वर्षे उलटली महाराज, पण आमच्या मासाहेबांना असे डोहाळे लागत नाही. लागतीलच कसे हो? संध्याकाळी 7 वाजले बाबा की त्यांच्या अध्यायावर अध्याय, अध्यायावर अध्याय. पहिला अध्याय लागीर झालं जी, दुसरा अध्याय तू तू थेमी, तिसरा अध्याय सासूच्या लग्नात सुनबाई कलबरी. आईला टाइम तर पाहिजे ना महाराज, डोहाळे लागतील कसे? ते पोरग घरी येतं, मम्मी टीव्ही चालू राहती, ते उठतं उठतं मोबाईल खेळतं खेळतं वैतागतं आणि बाहेर जाताना आईला म्हणतं, आई जाऊ का ग खेळायला, लवकर येतो ना तुझी मालिका संपायच्या आत. आई म्हणते आज गुरुनाथ शनाईचं भांडण झालंय, काहीतरी महत्वाचं आहे. राधिका काय, राधिकेचे ऍक्शन काय राहणार आहे, तिच्या डोक्यात ती गणगण, ती तरी काय करीन बिचारी, कोण कोणाचं टेन्शन घेईन ती, त्या गुरुनाथचं घेईन का शनाईचं घेईन का त्या आजाचं घेईन का शितलीचं घेईन, ती तरी काय करतोय. म्हणे बाबाला लय मालिका पाठी, तुम्हाला सांगायसाठी ते बी ठेवा लागत. महाराज ते पोरग येतं घरात, बसतं, खेळतं खेळतं आणि बाहेर जाताना आईला म्हणतं जाऊ का खेळायला? आई म्हणते जा पण लवकर ये, जा पण लवकर ये. 10 पावलं दूर जातं, काय कोणास ठाऊक त्याच्या मनात काय येतं. परत येतं ना आईला म्हणतं आई जाऊ का खेळायला? आई म्हणते जा ना, सांगितलं ना खेळायला जा. परत म्हणतं आई जाऊ का खेळायला? सांगितलं ना जा. परत हुशार ते दोनदा, मग तिसऱ्यांदा म्हणतं आई पिंकीकडं जाऊ का पिंकीकडं? आई म्हणते जा. पोरग पिंकीकडं, मम्मी टीव्ही पाहती, पोरग पिंकीकडे जातं, मम्मी टीव्ही पाहती, पोरग पिंकीकडे जातं, मम्मी टीव्ही पाहती, पाहता काय माझ्याकडे. एक दिवस ते पिंकीलाच पळून घेऊन जातं आणि मम्मी टीव्हीच पाहती. सांगा मग याच्यात चूक कुणाची? आणि मग तिथं उभी लावून घ्या, येत वडील जे जे करतील तया नाम धर्म ठेवी ती. महाराज शर्टाचं एक बटन चुकू द्या, खालचे बटन चुकणार आहे, एक बटन बरोबर लागू द्या, बाकीचे बटन आपोआप बरोबर येणार. जैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोष.
यावेळी परिसरातील नागरिक, ट्रस्टचे सदस्य, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.